गेल्या शनिवारी रविवारी धारणी शहर अघोषित बंद असल्यामुळे सोमवारी धारणी शहरात तोबा गर्दी झाली होती. ही गर्दी एवढी भयानक होती की धारणीच्या इतिहासामधील प्रमुख घुंगरू बाजारात सुद्धा एवढी गर्दी होत नाही, एवढी गर्दी सोमवारी झाली होती. सदर गर्दीचे चित्र बघून कोरोनाचा ब्लास्ट होणार असल्याची शक्यता अनेक प्रौढ व्यक्तीने व्यक्त केल्यानंतर प्रशासनाने त्वरित दखल घेत कडक निर्देश लावून आता आपली कारवाई करणे सुरू केले आहे. धारणी तालुक्यातील जवळपास दीडशे गावातील नागरिक धारणी शहरात खरेदी करण्याकरिता गेल्या सोमवारी आल्यानंतर धारणीत जणू काही घुंगरू बाजारच भरले असे चित्र बघावयास मिळाले होते. यानंतर गर्दी कंट्रोल करण्याकरिता पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांनी आपल्या दलबल सोबत रस्त्यावर उतरून जवळपास बारा दुकान चालकांवर कारवाई करत कडक निर्देश दिले. यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच धारणी शहरात सर्व दुकाने सुव्यवस्थित सुरू झाली असून गर्दी सुद्धा आटोक्यात आल्याचे चित्र धारणी शहरात दिसून येत आहे. यानंतर शहरवासियांनी मोकळा श्वास घेतला आहे. नागरिकांनी आपली जबाबदारी समजून कोरोनावर मात करावी असे आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले आहे. नागरिकांनी आवश्यक काम असल्यास घराबाहेर पडावे, अन्यथा घरी राहून सुरक्षित राहून प्रशासनाला सहकार्य करावे अशी विनंती पोलीस प्रशासन व महसूल विभागाकडून करण्यात आली आहे. जर धारणी तालुक्यात कोरोनाच्या नियमांचे पालन काटेकोरपणे केले गेले तर भविष्यात कोरोनाचे प्रमाण कमी होऊन मेळघाट कोरोनामुक्त होणार. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.